पृथ्वीराज मोहोळांना ज्यांनी कुस्तीचे डाव शिकवले ते वस्ताद देखील आपल्यासोबत आहेत. अ, पट्ट्यांना नाव काढलंय, काय सांगाल?
खूप आनंद होतोय. बऱ्याच वर्षे महाराष्ट्र केसरी आम्हाला हुलकावणी दाखवत होती, ती याच्या रूपाने आम्हाला लाभली, त्याबद्दल खूप आनंद होतोय, समाधान वाटते.
महाराष्ट्र केसरी सारख्या कुठल्या मोठ्या स्पर्धेला कुठेतरी काल वादाचं ग्रहण एक लागल्याचं पाहायला मिळालं, त्याच्याकडे कसं पाहताय वस्ताद म्हणून?
वादळाचं ग्रहण लागलं ते चुकीचं झालं खरं. त्यांनी प्रत्येकाने विचार करायला पाहिजे ना वस्ताद मंडळीने. आमच्या पण एक काळा अन्याय झाला, पण आम्ही असं केलं नाही. पण असं पैलवांनी हे करणं चुकीचं आहे, हे मान्य करतो. तुमच्यावर अन्याय झाला ना, तुम्ही ॲक्शन घ्यायची होती त्यावेळेस आणि कुस्ती थांबवायची होती. तुम्हाला वाटत होतं ना, मग कुस्ती थांबून हे ॲक्शन घ्यायची होती. कुस्ती विजय दिल्यानंतर तुम्ही हा गोंधळ घालताय, हे चुकीचं आहे.
अ, कुस्तीचे डाव जेव्हा पहिलवानांना तुम्ही शिकवत असता तेव्हा मग अ, सार्वजनिक जीवनातलं वर्तन कसं असावं किंवा पहिलवानांचं आचरण कसं असावं याबाबत काही सांगितलं जातं का, किंवा कालच्या प्रकाराकडे काय कसं पाहताय?
कालच्या प्रकाराक हे खरं अन्याय झाल्यासारखं वाटतंय. त्यांनी असं हे करावं करायला नको होतं. ते म्हणतात की आमच्यावर अन्याय झालाय, ते चुकीचं आहे. त्यांच्यावर अन्याय के केलेला नाही. त्यांनी अब हे कुस्ती थांबवून ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, त्यांनी घेतलं नाही. पैलवानला विजय दिला आणि नंतर त्यांनी पंचावर लाथ घातली, हे चुकीचं आहे. पंचावन्न लाथ लाथ मारणं हे चुकीचं आहे पद्धत.
कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.